पालकमंत्र्यांनी परळी मतदारसंघाचा केवळ मताचा वापर केला युवा नेते सुनील गुट्टे. परळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नेत्या सुधामतीताई गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली व सुनील भैया गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली परळी मतदारसंघात होत असलेल्या शेतकरी संवाद यात्रेला तिसऱ्या दिवशी उदंड प्रतिसाद मिळत असून बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केवळ विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारल्याने परळी मतदारसंघाचा केवळ मताचा वापर केला असा आरोप शेतकरी संवाद यात्रेदरम्यान युवा नेते सुनील गुट्टे यांनी केला. परळी मतदारसंघात ही यात्रा तब्बल नऊ दिवस चारशे तेवीस किलोमीटरचा प्रवास, शहाऐंशी गावांशी भेटी व दीड लाख नागरिकांशी संवाद साधणार आहे. या यात्रेदरम्यान आज मंगळवार एक ऑक्टोबर रोजी नागपिंपरी, मांडेखेल, अस्वल, आंबा, वानटाकळी, देवनापूर, नागापूर, माळहिवरा, तडोळी, वडखेल, सेलू, पिंपळगाव, गाडे येथील शेतकरी, शेतमजूर व शेतकऱ्यांशी संवाद साधला. या शेतकरी संवाद यात्रेत शेती, स्थानिक प्रश्न आदी अनेक विषयांवर चर्चा करण्यात येत आहे. या यात्रेच्या मुक्कामादरम्यान बोधेगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा प्रश्न मागच्या बारा वर्षापासून असून पालकमंत्री यांच्या नाथ प्रतिष्ठानने दोन हजार बारामध्ये त्या शाळेच्या बिल्डिंगचे भूमिपूजन केले होते, पण आजपर्यंत बिल्डिंग तयार झालेली नाही. मतदाराचा फक्त मतापुरता वापर करणाऱ्या कृषी मंत्र्यांनी कृषी मंत्र्याच्या मतदारसंघात शिक्षण क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. या शाळेच्या विषयाकडे युवक नेते सुनील गुट्टे यांनी विशेष लक्ष देऊन प्रशासनाकडे तात्काळ हा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती केली आहे.